मांद्रे आमदार जीत आरोलकर आणि मांद्रे उदरगत संस्थेतर्फे आयोजित उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं कार्यक्रमात मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी उपस्थित राहून विजेत्यांना बक्षीसे प्रदान केली त्यांनी या प्रसंगी सांगितले की मांद्रेच्या विकासासाठी सरकार प्रयत्नशील आहे आणि आमदार जीत आरोलकर हे केवळ विकासच नव्हे तर सर्वांगीण विकास करत आहेत कार्यक्रमाला जीत आरोलकर पारसेचे सरपंच अजय कळंगुटकर आयोजन समितीचे अध्यक्ष अजित मोरजकर आणि अन्य मान्यवर उपस्थित होते हादर गोळीच्या नकाशाचे वरपाचे काम तुमच्या दीपो उत्सवात केला हे आम्ही नक्कीच सांगू शकता आमच्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तात एरियल व्ह्यू ऑफ द गोवन रोड्स हाचे एक प्रेझेंटेशन आशिल्ले पुढे आणि हा पळयतालो की गोयचे रस्ते एरियल व्ह्यू घेतल्या उपरांत खिस्ट येतात ते आणि पळल्या उपराताईज कारण खाजल गुंडो रोड जो हा एरियल विमान एकदम ब्यूटीफुल रोड म्हणून मार्किंग दिला आणि गोयातल्या ब्युटीफुल रोडात म्हणजे ज्या जाग्यात इन्फ्रास्ट्रक्चर स्पेंड करून म्हणजे डबल ब्रिज बांधल्या रेल्वे ब्रिज आणि त्याच्या वयजी जुवारी पळला मांडवी पडला त्याच लायनिंग लाईन असं धरून तो ब्युटिफिकेशन जे दिसता तो खाजन गुंड त्या एरिया विवाद ला हातू राहिला यामुळे मुद्दा म्हणून इतक्याच खाती सांगले आज हा पळयता लोक खूपच कंजेस्टेड असा येऊपा वाचपाक मिळाना येता तो खरी थे वयर चढता आणि सगळी जेवता वयर चढता आणि सगळी जाता उदयकर हा पळता पाटणार बसल्याच्या आणि मशे वयर जाता पळोपा खाती स्थिती वेळे पण एक नक्कीच असा तुमच्या आमदाराच्या प्रयत्नात आणि सरकारच्या सहकार्यान फुडले फुंड बांधिक ब्यूटीफुल जातो आणि खूप मोठ्या प्रमाणात जो असा एकदम ब्युटीफूल दिसत तर पुराय पेडण्यात एक सेंटर ऑफ एट्रेक्शन हे पळव टमचे पोळप दिपो उत्सवच्या तर दर दिसा टुरिस्ट या वेळात ही बसलेले पोवटले इक रोडिफाय सरकार थारायला ताच्या थोड्याच दिसांच्या भीतर ताजोय फाउंडेशन स्टोन जातलो आणि पुराय मांजरेकारा खाती आम्ही जसे म्हणता की एका दिसाची ऍक्टिव्हिटी उरची ना आज त्यांच्यानी स्टॉल लायला आज त्यांच्यानी बारीकशे आर्टिजन आयटम विकपा खाती हजर बसिल्या इन फ्युचरात फुडले स महिने सातत्यात एव्हरी इयर स महिने आम्ही जा जेव्हा पावस ना तेव्हा अशाच पद्धतीचं ओपन स्टॉल्स हांगासर लावपाचे एक प्रोव्हिजन आमच्या महिला भगिनी खाती असतले आमच्या चलया भगिनी खाती असतले किंवा जे तरणाटे हातुतल्या वाटेकारी जावपाक शकता त्यांच्या खातीर एक उदरगतीचे साधन असं उदरगत या संस्थे केले हे खरे म्हणजे त्यांच्या खातीर एक बहुमोल योगदान आजच्या घडीक हा हंगा जमिल्ल्या सगळ्या जणांचे खरोखर अभिनंदन करता तोकडाय करता त्याचबरोबर ज्यांना ज्यांना पुरस्कार माझ्या हस्ते दिले त्या सगळ्यांचे अभिनंदन करता विशेष अभिनंदन आम्ही पाहता की एकलव्य पुरस्कार मिळाल्या मांद्रेकर या चलयेचे कारण जे चली आपल्या समाजातल्या वयना पीएचडी लेव्हलाचे शिक्षण मांजरा सारखि भागात राहता असताना हे घेवप हे लहान काम ने त्याच्या परत एकदा ताय वाजयात आणि तेही करप खूप खूप महत्वाचे असा कारण त्या पुरस्काराच्या फाटात ताजी जिद्द असा ताजी चिकाटी असा आम्ही म्हणता की व्हिजन असा स्वप्न असा आणि हेच स्वप्न म्हणजे समाजातल्या प्रत्येक भूग्यात गरज असा एकलव्य पुरस्कार दिले फाटी मग त्या आमदाराचे व्हिजन तेच असतं की आमच्या बारीक समाजातले भरगे खरी फुडे बारीक बारीकातले भे पोस्ट ग्रॅज्युएशन आणि ताज्या फुटे शिकवले विजन हे त्यांच्या पळव आणि आपल्याकडे पैसे कमी असा म्हणून माझे शिक्षण उरचे हे जर आम्ही पळले असत सरकार सातत्यात अशा पद्धतीच्या भूग्यांना पुढे काढपाल वेगवेगळ्या स्कॉलरशीप दिता इतकेच नाही तर गोयत शिकवण्यात शिकपाक नाही भारता भारे शिकतात बी डायरेक्ट स्कॉलरशिप दिवसाचे काम आमच्या गोय सरकार या सातत्यात करता एकवीस लाख रुपयापर्यंत सुद्धा स्कॉलरशिप जी असा ही फॉरेन कंट्रीज जिंकता त्या भूर्यांना सातत्यात मिळता ताजोय बेनिफिट सगळ्या जणांनी घेवप हे गरजेचे असा पुढे उलयता असताना मुद्दामून एक गजल प्रामुख्यान मेन्शन करता हा पळतालो की पारंपारिक व्यवसाय करताना सपोर्ट करप गरजेचं असा हा ताका सहज विचारले की तुम्हाला इनकम किती जाता काय म्हणून म्हणजे क्युरिओसिटी असता कारण तो स्टेजीर येतात त्याच्याकडे कितीतरी उडून त्याच्याकडून काढून घेऊन तरी माझं कारण ठरले तू तर तुझं फायदो जाय ना म्हणपा लागलो आपल्याक एक लाख रुपये एन्युअली मेळटा आपण कितीतरी दुसरा बिझनेस करता पण आपला साईड बिझनेस म्हणून आपण मिठागार चलयता माझ्या सरकारात ठरयला पारंपरिक बिझनेस करपी गोयकार हाका डायरेक्ट सपोर्ट करपाचे काम येता त्या वर्षाच्या भीत माझ्या सरकार करतले ते मिठागार असून तो नुसत्याकार असून जो जो पारंपारीक बिजनेस आमचो गोयकार करता मूळ गोयकार करता त्यांना म्हणजे सरकार तेको दितले त्यांना म्यजे सरकार डिग्निटी दितले त्याच्या म्हणजे सरकार आणि स्वाभिमानाचा बिजनेस करतो स्वाभिमानी गोयकारा खातिर अशा पद्धतीचं तेको, तेको दिव हे माझ्या सरकारात ठरलेला आणि हवे म्हणूनच त्या मिठागारात आज खूप बरे दिसते किंवा मांजराज मिठागार असतात आणि थोड्या भोवर आमच्या तिसवाडीत उरलेले असतात बाकीच्या सगळ्यांनी मिठागारा बंद केली कारण परवडणार म्हणून थोडा पारंपरिक व्यवसाय जर दाखवपा खातीर आम्ही दवरतले असाल आमच्या पुढल्या जनरेशन जर तो दाखवायचे असाल तर हे जनरेशन दाखवू शकता माझ्या पुढल्या जनरेशन त्याच्याकडे वहीतले असत तर त्याला कळप गरजेचं आहे म्हणून मिठागारा जी असा ती जर उरतली असत तर त्या सरकारा तो तेको आम्ही दिवपाचा ठरायला हा पबजी ताजे अभिनंदन करता कारण त्यांनी मिठागारा खाते हंगासर हाडून तांचे फेलिसिफिकेशन काम करपाचे केले सेल्फ एम्प्लॉयमेंट कसे जनरेट करत आणि त्यांना खाली सोयी सुविधा दिवस हे प्रयत्न म्हणून करून पैत असे उदरगत संस्थे तर्फे आम्ही कितीशेच गाडे म्हणजे म्हणजे ते स्वतःच्या इम्पिर स्वतःच्या बळ व्यवसाय करूक म्हणून कितलेशेच गाडे देतात परत बीच पोस्टल बीचांचे मुवबल गाडे देतात जेणेकरून ते असले आमचे लोकल पदार्थ जे आहात म्हणजे पेडणेकरांचे रुची जेवण म्हणतात ते बाकीचे खाण म्हणतात ते हे भायल्या टस्टांक पळव जाय पेडणेकरांची टेस्ट किती असते लागून प्रत्येक आमच्या असेल महिन्याच्या महिन्या एक एक कार्यक्रम असतात आणि मुद्दाम सगळ्या गावातल्या महिलांना मुद्दाम सांगतात की एक ग्रुप करा आणि तुमचं एक स्टॉल चलयात हे दोन विषय जातात की आमचे लोकल जेवण जे आहात पेडणेकरांचे ते प्रमोट जाता आणि भायले लोक जे येतात ते हा आस्वाद घेतात तसेच त्यांना सोर्स ऑफ इन्कम जनरेट जातात त्या सद म्हणतात कार्य साडेतीन वर्सां काम करता असताना आम्ही प्राधान्य म्हणतात ते महिलाक दिल्ले आहात आणि महिला कशी वयर सरतली आणि कशी आपल्या स्वतःचे हितीचे स्वतःचे बळाचे कशी वयर आपले सोर्स ऑफ आप इन्कम कसं जनरेट करतो त्याचे आम्ही फोकस केला त्याप्रमाणे तुम्ही आज हंगाल वीस विसांच्या वयर सगळ्या महिलांनीच स्टॉल घातला म्हणजे जितले लोक येतले तितल्यानी हंगासर येऊन हे वर्ष आम्ही वेगळ्या पद्धतीने केला म्हणजे फूड स्टॉल्स घातल्या पण साईड एक त्यांचा म्युझिकल शो ही दोला म्हणजे हा जे लोक येतात जेवणाचा आस्वाद घेऊ आणि म्युझिकाचा म्हणजे वर्षाच्या वर्षा दीपोत्सव जो आहात अपग्रेड करीत असत बऱ्यान बरं जाऊच आणि बऱ्यान बऱ्यान गोयच्यान गोया भायले लोक येऊचे स्पेशली टुरिस्ट हा येऊचे आणि आमचं कल्चर म्हणतात पोहोचव